अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज चार ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे गायी सांभाळलेले काय वाईट आहे भाग दोन. मानवा विचार कर काही, नका विकू कसा बास गायी. या ओळीना कोणी का म्हणून प्रश्न केला तर पहिली गोष्ट, गायीला हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते, तिला देवतेचे स्थान दिले आहे. मग देवता कापायची काय? प्रत्येक मानव हा गायीचा पुत्र आहे म्हणून त्याला गोत्र आहे. खरा जातीवंत शेतकरी गाय किंवा तिची वंशावळ दावणीवर मरून देईल पण विकणार नाही. ती आता काही देत नाही, पण तिने दिलेली चौदा विते स्मरण करतो. आईने जसे सहा मुलांना वाढवून मोठे केले, मग ती मुले त्या मातेला वृद्धपणी तळहाताचा पाळणा करून जोपासले पाहिजे. गोरज मुहूर्त गायीच्या खुरांच्या गोरज खाणापासून निर्माण झाला आहे, त्याला शुभ मानतात. मृत्यूनंतर गोलोकधाम वा गोलोक वासात जायचे असते. प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी गायीचा आधार आपण घेतो, गोदानाचे पुण्य घेतो. भवनदी पार करणे यावरच अवलंबून असते. मग त्यावेळी गोमातेची विचारपूर्वक सेवा करणं आपले कर्तव्य नव्हे काय? गोसेवेतून होणारे लाभ लक्षात घेतले तर आपण हौसेने गो गोपालन करूच, कारण मानवाचा स्वभावच असा आहे, त्यात मानवाचा फायदा आहे तेच तो पाहणार व तेच करणार. जिथे आनंदाने गोमाता श्वास घेते तिथे वास्तुदोष नष्ट होतात.
गोमाता आनंदात असेल तिथे देवता पुष्पवृष्टी करतात. गाय केवळ सांभाळू नये तर तिची नित्याने आरती करावी. गायीची शेपटी डोळ्यावरून डोक्यावरून फिरवली की दृष्ट नष्ट होते. तिच्या खुरातून नाग नागदेवता वसत असल्यामुळे तिथे वास जिथे गायीचा वास तिथे सर्प विंचूंना थारा नाही. गायीच्या गोठ्यात लक्ष्मीचा वास असतो. गायीच्या उजव्या डोळ्यात सूर्य आणि डाव्या डोळ्यात चंद्र वास करत असतो. गायीच्या दुधात सोन्याचे तत्व आढळते, त्यामुळे रोग होण्याची शक्यता कमीच असते. हनुमानजी गोमातेच्या शेपटीत राहतात. जर एखाद्या व्यक्तीला दृष्टीदोष असेल तर गायीच्या शेपटीला डोकं लावल्याने दृष्टीविकारापासून मुक्ती मिळते. गायीच्या पाठीवर एक उंच वशिंड आहे, त्यात सूर्य केतू नाडी आहे. रोज सकाळी अर्धा तास गायीच्या पाठीवर हात फिरवल्याने रोग नष्ट होतात. गायीला चारा दिल्याने तेहतीस प्रकारातील भो देवतांना भोग अर्पण केले जातात. गायीचे दूध, तूप, लोणी, दही, शेण आणि गोमूत्र यापासून बनवलेले पंचगव्य हजारो रोगावर औषध आहे. त्याच्या सेवनाने असाध्य रोग नष्ट होतात. ज्या व्यक्तीची भाग्यरेषा झोपलेली असेल त्यांनी गुळ तळहातात ठेवून गाय मातेने जिभेने चाटल्यास, मातेला ठेवलेला गुळ चाटल्यास त्या व्यक्तीची भाग्यरेषा उघडते. गायीच्या चार पायामध्ये प्रदक्षिणा केल्याने माणूस भयमुक्त होतो. महान विद्वान धर्मरक्षक गोकर्णजी महाराज यांचा जन्म गायीच्या पोटातून झाला होता. देवदेवतांनी या पृथ्वी तलावर केवळ गाय मातेच्या सेवेसाठी अवतार घेतला आहे. गाय मातेने वासराला जन्म दिल्यावर पहिले दूध दूध वंध्यत्व असलेल्या स्त्रीला पाजल्यास तिचे वंध्यत्व नष्ट होते. निरोगी गायीचे दोन तोळे गोमूत्र रोज सात पदरी कपड्यात गाळून घेतल्यास सर्व रोग नाहीसे होतात. जो गोमा मातेकडे प्रेमळ नजरेने पाहतो त्याला गायीची कृपा प्राप्त होते. काळ्या गायीची पूजा केल्यास नऊ ग्रह शांत होतात. जे धर्माने गायीची पूजा करतात ते शत्रुदोषापासून मुक्त होतात. गाय हे फिरते मंदिर आहे. आपल्या सनातन धर्मात तेहतीस कोटी देवता आहेत. आपण दररोज तेहतीस प्रकारच्या देवतांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, परंतु गाय मातेच्या दर्शनाने सर्व देवता दिसतात. कोणतेही शुभ कार्य रखडले असेल, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर गायीच्या कानात सांगा, ते रखडलेले काम होईल. गाय ही सर्व सुखाची दाता आहे. आई, तू शाश्वत आहेस, तुझे गुण शाश्वत, तुझ्या गुणांचे वर्णन करण्या एवढा मी सक्षम नाही. गोसेवा हीच खरी समाज सेवा. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.